मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारणात नेहमीच काही ना काही गोंधळ चालू असतो. गेल्या काही काळापासून आपण पाहतोय की अनेक राजकारणी लोक मनाला वाटेल तेव्हा एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असतात, तर कधी कधी अनेक लोक एकाच वेळी पक्षांतर करून धक्काच देतात. पाहूयात याविषयी सविस्तर बातमी. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. उद्धव ठाकरेंचे सहा खासदार शिंदेच्या संपर्कात आले आहेत. सध्या ठाकरेंचे नऊ खासदार लोकसभेत आहेत. त्यापैकी सहा खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात असं समजतंय. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर ठाकरे गटात मोठी अस्वस्थता आहे. अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता लागली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेची साथ सोडत हे सहा खासदार शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. ठाकरेंचे नेमके कोणते सहा खासदार शिंदे गटात प्रवेश करणार त्यांच्या नावाची सध्या चर्चा रंगली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगली आहे. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे सहा खासदार येत्या संसदेच्या अधिवेशनाआधी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. तर या बातमीला शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी दुजोरा देत लवकरच खासदारांचा पक्षप्रवेश होणार आहे, अनेक लोक आमच्या संपर्कात असल्याचा दावा देखील उदय सामंत यांनी केला. यावर ऑपरेशन टायगरवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाला खोचक टोला लगावला. संजय राऊत म्हणाले की ऑपरेशन टायगर होईल, ऑपरेशन कमळ होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेडा झालेला आहे. ते अफवा पसरवत आहेत. कालच आम्ही आमच्या संसदेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी आमचे सर्व खासदार उपस्थित होते. ते आकडा चुकीचा सांगतायत, सहा आकडा चुकीचा सांगतायत. त्यांनी पैकीच्या पैकी खासदारांचा आकडा सांगितला पाहिजे. ते कोणत्या गुंगीत आहेत हे त्यांनी एकदा समजून घेतलं पाहिजे. त्यांनी स्वतःची वैद्यकीय तपासणी पूर्ण केली पाहिजे, असा हल्लाबोल करत संजय राऊत पुढे म्हणाले की यांचं कसलं ऑपरेशन टायगर? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रोज त्यांचे ऑपरेशन करत आहेत, रोज त्यांचा अपमान होतोय. शिंदे गट हा भारतीय जनता पक्षाचा पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे, तो कधीही कापून टाकला जाईल. आमचे ऑपरेशन करण्यापेक्षा तुमचं ऑपरेशन फडणवीस करत आहेत, त्याची तुम्ही काळजी घ्या, असा टोला त्यांनी यावेळी शिंदे गटाला लगावला. मात्र आता शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना शिंदे गटावर कडाडून टीका केली आहे. काजवा तरी स्वयंप्रकाशित असतो, मिथ्यांना टॉर्च मारावी लागते, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी केली. दिल्लीतून टॉर्च बंद झाल्यानंतर मिंधे कुठे जातील कळत नाही, काळोखात काय चेंगराचेंगरी होईल कळणारही नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या शिवसेनेवर हल्लाबोल केलाय. गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन टायगरच्या चर्चा रंगत असून ठाकरे गटाचे नेते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगत आल्यात.
तिकडे फक्त संजय राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेच उरतील असे म्हणत शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनीही काल ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलं होतं. तर एकनाथ शिंदे यांनीही उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला होता. वाघाचं कातडं कोणी पांघरलं तर तो वाघ होत नाही, त्यासाठी त्याच्याकडे वाघाचं काळीज असायला हवं. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा माझ्या वर्षा निवासस्थानाचे दरवाजे सर्वांसाठी खुले होते. आज देखील माझे दरवाजे सर्वांसाठी उघडे आहेत. हे फक्त एक ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना डिवचलं होतं. त्यावरही बोलताना उद्धव ठाकरे यांनी जर तुम्ही खरी मर्दांची औलाद असाल तर E D, C B I, income tax आणि पोलिसांना बाजूला ठेवून आमच्या सोबत लढा, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ खरी शिवसेना कोणाची आहे ते, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला. मित्रांनो, दरम्यान ठाकरेंचे एकूण नऊ खासदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा सामंत यांनी केल्यानंतर ठाकरे गटाच्या नऊ खासदारांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि शंभर टक्के ठाकरेंसोबतच राहणार असल्याचे म्हणत एकमुखाने ग्वाही दिली. या पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर, भाऊसाहेब वाकचौरे, राजाभाऊ वाजे, संजय देशमुख, नागेश आष्टीकर, अरविंद सावंत, अनिल देसाई, संजय जाधव हे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत अरविंद सावंत म्हणाले, आम्हाला कोणाचाही फोन आलेला नाही, फोन आल्याच्या बातम्या खोट्या आहेत, काही चढ उतार होऊ द्या, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबतच आहोत. सकाळपासून बातम्या पसरवल्या जात आहेत. ज्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ज्यांच्यात एकमत नाही, विसंवाद आहे, सरकारमध्ये येऊनही रोज बातम्या येत आहेत, त्यामुळे चर्चेचा विषय दुसरीकडे वळवण्यासाठी कुणीतरी पुडी सोडली आहे. ज्यांचे सरकारमध्ये गंभीर वाद सुरू आहेत त्यातून चर्चा दुसरीकडे वळवावी हा प्रयत्न केला जात असल्याचे अरविंद सावंत यांनी म्हटलंय. राजकारणामध्ये कधी कोण कोणाकडे जाईल आणि कधी कोणती बातमी ऐकायला पाहायला मिळेल काही सांगता येत नाही. मात्र नक्की पुढे महाराष्ट्रातील राजकारणात काय व कसा बदल होणार की नाही हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.